बनवतो ना, थांबा ना बा. चहा बनवतो.
सांग, शिवाय देशील काय?
नाही देत मी तुम्हाला शिव्या, जा.
हा ते ना लय शिवाय देते स्वाती. आज तिची अशी मजा घेतो ना, मेंढकीच पकडली म्या. हे बाय टीटू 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 टीटू. आता सांगतो तिले मग कशी शिवाय देत राहते तो. टीटू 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 टीटू.
हो काय?
जाय बा, उठ लवकर, चहा बनव माझ्यासाठी.
काय बा, जा तुम्हीच, तुम्हीच बनवा तुमच्या हातानं, मला काही तेवढंच काम नाही आहे.
तू जात नाही काय? उठत नाही का लवकर?
नाही म्हटलं ना.
थांब आता, थांब, त्या मेंढकी टाकतो. घे.
नाही बा, मला खरंच देव लागते, दाखवू नका.
उठ लवकर, उठ उठ.
अहो, बनवतो, अहो, बनवतो ना, बनवतो ना चहा बनवतो ना, थांबा ना बा. अहो, चहा बनवतो.
सांग, शिवाय देशील काय?
नाही देत मी तुम्हाला शिव्या, जा.
हा ह्या ह्या त्यापेक्षा ह्या मेंढकीचं वजन कमी आहे आणि तू आत्ता कशी माझ्या हातपाय दाबशील?
अहो, मी तुम्हाला चहा बनवून देतो ना.
हातपाय दाबशील काय? सांग.
हा, हात पाय दाबून देईन.
शिवाय देशील का मला?
नाही, शिव्या नाही देत मी तुम्हाला.
पोळ्या करशील? पोळ्या करशील काय?
हा? नाही देत ना शिव्या मी तुम्हाला, जा ना तिकडे.
हात पाय दाबशील का रोज?
हा.
गरम गरम पोळ्या टाकशील?
हाव.
सांग पटकन, आल्यावर चहा मांडशील काय?
हाव, चहा मांडून देईन.
हा. आता सांग, आत्ता सांग, आता सांग, आता.